उन्हाळी पाऊस पडला बरं का आमच्याकडे.
खूपच भारी भारी झाला हा नाश्ता.
तर बघा बाहेर थोडा थोडा पाऊस पडायला सुरुवात झालेली आणि थोडासा जरी पाऊस पडून गेला ना तर संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो. का? कारण उकाडा जास्तच वाढतो आणि अशा वेळेस आहे ना अगदी झटपट असा फक्त एक बटाटा वापरून तुम्ही हा नाश्ता करू शकता आणि तोही फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये. संध्याकाळच्या जेवणासाठी असू द्या किंवा संध्याकाळच्या चहासोबत असू द्या, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना फक्त एक कच्चा बटाटा वापरून अगदी पूर्ण परिवारासाठी झटपट नाश्ता कसा करायचा ती रेसिपी घेऊन आलेली. आणि रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक कच्चा बटाटा घेतलाय आणि कच्चा बटाटा आहे ना आपल्याला किसून घ्यायचा आहे बारीक किसणीने आणि दोन पाण्याने ना स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता इथं ना अर्धा कप मी घट्टसर आणि थोडंसं आंबटसर दही घातलेले. यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची घातली. रंग खूप छान येतो. इथं एक चमचा मी आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये एक कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप बारीक रवा घातलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा आहे ना पांढरे तीळ घातलेले आहेत. याला चटपटीत फ्लेवर देण्यासाठी ना इथं मॅगी मसाला घातलाय. जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल ना तर यामध्ये ना थोडासा गरम मसाला नाहीतर मग पावभाजी मसाला, आणि तोच सुद्धा नसेल ना तर मग सांबर मसाला घालून तुम्ही हा नाश्ता करू शकता. चवीनुसार मीठ घालायचे आणि पाणी न घालताय ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचे, कारण बटाटा जो आपण घेतला होता ना त्यातलं पाणी काय सगळं निथळून काढलं नव्हतं. आणि त्याचबरोबर यामध्ये आपण टोमॅटो आणि कांदा घातलेला आहे. कांद्याचा आणि टोमॅटोचा ओलसरपणा असतो त्यामध्येच हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. इथं पाण्याचा कुठंही वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला वाटलं तर एखादा चमचा तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता, पण शक्यतो नाही लागत बघा पाणी यामध्ये घालायला. आणि अगदी झटपट आणि चटपटीत असा हा नाश्ता करून तयार होतो. आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे आणि पिठाचा आहे ना थोडासा गोळा हातावर घेऊन चेक करायचा की पीठ व्यवस्थित झालंय की नाही ते. आता इथं बघा एका साईडला मी पॅन ठेवलाय, ग्रिल पॅन ठेवलाय गरम करायला आणि यामध्ये ना अगदी थोडंसं ठेंबर तेल घालून घ्यायचंय. गोळा घ्यायचा आहे, जसं आपण भाकरीला गोळा घेतो ना तसा गोळा घ्यायचा आणि डायरेक्ट तव्यावरती पॅनवरती आहे ना थापून घ्यायचा आहे. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता बघा यावरती ना परत अगदी थेंबर कडेने तेल सोडून घेतलेले, जेणेकरून आहे ना हा नाश्ता अगदी चारी बाजूने ना व्यवस्थित असा भाजला जाईल. यावर झाकण ठेवायचे आणि एक वाफ काढून घ्यायची, कारण यामध्ये आपण कच्चा बटाटा वापरलेला आहे, कच्चा कांदा घातलेला आहे आणि सगळे कच्चेच जिन्नस घातलेले, जसं की यामध्ये रवा घातलेला आहे आणि रवासुद्धा ना चांगला असा शिजला जातो बघा. परत झाकण ठेवायचे आणि परत एक वाफ काढून घ्यायची. खरं सांगते अगदी दोन मिनिटांमध्ये ना भन्नाट असा नाश्ता करून तयार होतो आणि शिवाय ना पोटभरीचा पौष्टिकसुद्धा. दोन्ही बाजूने ना चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि यामध्ये कोथिंबीर घातली आहे ना आणि दही, याचं कॉम्बिनेशन आहे ना उन्हाळ्यामध्ये खूप छान लागतं. तर इथं मी बटाटा घातलाय, तर तुम्ही ना यामध्ये काकडीसुद्धा घालू शकता. काकडी घालून सुद्धा आहे ना हा नाश्ता खरंच खूप छान लागतो. आता आहे ना मी तुम्हाला दुसरासुद्धा आहे ना करून दाखवते. तर डायरेक्ट बघा पॅनवरच आहे ना किंवा तव्यावरच थापून घ्यायचं आहे. अगदी वेगळी एक्स्ट्रा मेहनत यामध्ये करावी लागत नाही आणि जास्त भांडीसुद्धा भरत नाहीत. तर इथं चांगला हे जितकं पातळ किंवा जितकं जाडसर तुम्हाला हवं असेल ना त्यानुसार तुम्ही थापून घेऊ शकता. आणि बघू शकता फक्त दोन मिनटं लागतात भाजण्यासाठी आणि खरपूस खमंग चांगला भाजून घेतला ना तर हा नाश्ता तुम्ही सॉस किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. मी तरी आहे ना हा नाश्ता सॉससोबत सर्व केलेला आहे आणि शेंगदाण्याची चटणी असू द्या नाहीतर मग आहे ना कुठलीही चटणी असू द्या, नक्की ट्राय करून बघा बरं का.